नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी तेवीस जानेवारीपासून प्रत्यक्ष सर्वेक्षणाला सुरुवात होणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांसह महानगरपालिका, नगरपालिकांतील कर्मचाऱ्यांना या सर्वेक्षणासाठी शनिवारपासून दोन दिवसाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणानंतर थेट सर्वेक्षणाला सुरुवात होणार असून एकतीस जानेवारीपासून सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचनाही आयोगानं दिल्या आहेत. विविध निकषांच्या आधारे मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यात येणार आहे. यासाठी स्वतंत्र सॉफ्टवेअर तयार करण्यात आलं असून ते कसं वापरायचं याचं प्रशिक्षण पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटमधील तज्ज्ञांकडून वीस जानेवारीपासून जिल्हा आणि महानगरपालिका मुख्यालयाच्या ठिकाणी देण्यात येणार आहे, अशी माहिती आयोगानं दिली आहे. नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना आयोगामार्फत विशेष ओळखपत्र उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाची डेडलाईन जवळ येताच राज्य सरकारची पळापळ सुरू झाली आहे. कुणबी नोंदी तपासण्यासाठी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या समितीला विविध जिल्ह्यांमध्ये चोपन्न लाख कुणबी नोंदी आढळल्या आहेत. त्या सर्व पात्र कुटुंबांना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे दाखले तातडीनं द्यावेत असे निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.